नांदगाव शहरातील नवीन शादीखाना ईदगाह लगत असलेली आदिवासी वस्तीत महिला नेहमीप्रमाणे शाकांबरी नदीलगत असलेले खोल खड्ड्यात लगत धुण्यासाठी गेली असता बरोबर असलेला मुलगा विकी किशोर गोटे हा पाण्यात पोहत होता. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यामुळे विकी किशोर गोटे, वय वर्ष 7, हा खोल कपारीत अडकला. आईने एकच हंबरडा फोडला. पाण्यात उतरून शोधण्यासाठी प्रयत्न केला, परंतु विकी हाती आला नाही. काही वेळाने आदिवासी वस्तीत मुलांनी उड्या मारत शोधण्यासाठी प्रयत्न करत विकीला कपारीतून बाहेर काढले. पोटातून पाणी बाहेर काढले. नांदगाव ग्रामीण रुग्णालयात हजर केले, परंतु वैद्यकीय अधिकारी ख्वाती उसे यांनी मयत घोषित केले. नांदगाव पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, गोपनीयचे दत्तात्रय सोनवणे यांनी घटनास्थळी भेट दिली असून या घटनेचा पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिक तपास करीत आहे. Lokshastra News साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.